आता बाप्पा तसं बघायला गेलं तर आम्हाला सकाळी 4:30ला उठावतं.
बर, मग 4:30 वाजेपर्यंत तुमचं किती वाजेपर्यंत चालतं प्रॅक्टिस सकाळचा?
8 वाजेपर्यंत प्रॅक्टिस चालू राहते.
मग ह्यामध्ये तुमचा कसा दिनचर्या असते, काय काय असतं?
सकाळी उठल्यावर फ्रेश होऊन थोडं खाऊन सपाट्या असतात. सपाट्या झाल्यावरती मग रनिंग असते. रनिंगवरून आल्यावर मग मॅटवर टेक्निक प्रॅक्टिस म्हणा, रशी चढणी. डाईटमध्ये आता बघायला गेलं सकाळचा नाश्ता असेल, नाश्त्यामध्ये ओट्स असेल, दलिया असेल, शिरा असेल, परत त्यानंतर भिजवलेले कडधान्य असतील, अंडी असतात.
बरोबर.
आणि थंडाई असते आपली बदामांची.
थंडाई किती लिटर असते?
थंडाई 1.5-2 लिटर थंडाई असते.
दिवसातून? म्हणजे वन टाइम का टू टाइम?
एक टाइम.
सकाळी एकाच टायमाला 1.5 लिटर प्यायची.
हां.
मग ती गुट्टीत आपलं कुंडीत गुटता का मिक्सरमध्ये?
नाही, आता सध्या मिक्सरमध्येच आहे.
मिक्सरमध्ये. पण ती कुंडीत घुटून जर आणि पिलं तर तुम्ही आणि एक चांगल्या पद्धतीने ऊर्जा मिळेल असं मला वाटतंय. कारण बऱ्याच लोकांच्याकडून मी ऐकतोय गोष्टी.
हा, ते आहे. हा.